माझ्यावरती करणारे विरोधक अपोजिट डझन. या राखीच्या क्षेत्रात या वाघाचं वजन. दोघात पण खंडे तोड आम्ही तोडवतो भाजन. जो घातल्याचं वादक आम्ही मॅच करत कुठलाच महाजन डान्स
नमस्कार पब्लिक, कसं काय? सो तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dhiraj Vlogs. So आज आपण चाललो आहे म्हसा यात्रेला. तुम्हाला तर माहीतच असेल, आपल्या ठाणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी जत्रा म्हणजे आपली म्हसाची जत्रा. सो आज आपण चाललेलो, आता वाजलेत 6, 6:30 वाजलेत आपला. आता आपण आहेत वासिंदला, बघू शकता तुम्ही. सो आपला दुसरा भाऊ एक येतोय आणि हा आपला येडा टोनगा, दुसरा नावच नाही त्याला, कारण त्याच्या हावभाव त्याचे ते आहेत, त्यामुळे त्याचं नावच आपण तो ठेवूया. सो आता अभि अजून आलो नाही, तो आल्यावर तुम्हाला भेटतो. तोपर्यंत जरा थांबून राहा तुम्ही. <laughs> हे अजून निघलो नाही आणि याची उचापती चालू झाल्या. येणारे जाणाऱ्या लोकांना बघून असतील ते काय विचार करतील. सो चला, हा आपण आपल्या गाडीवर नवीन आपलं नाव टाकलेलं आहे. सो लवकर जाऊन सबस्क्राईब करा याच्यावर. चला, आपला दादू चाल्यावर भेटतो आपण. हो, तो गेलेला आहे त्या रिक्षावाल्याकडे गेलाय आणि त्याला सांगतो आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, उचापती काय जात नाही त्याच्यात, कुठं पण जाऊन काय पण करून येतो. आता बघा, आता त्याच्या फोनमध्ये डोकं घालतोय. चला, अभिला येऊ दे, then मग भेटतो. फोनला आपल्या दरवेळेस सारखे आपल्या फोनला चार्जिंग नाही. आपला गोप्रो आणला नाही, सेम कंडिशन, त्यात पण चार्जिंगचा इश्यू, त्याची बॅटरी लवकर डेड होते. सो चला, येऊ दे अभिला. सो पब्लिक, फायनली आपण आता मुरबाडला पोचलेलो आहे आणि आपल्यासोबत जाम मोठा स्कॅम झालेला आहे. स्कॅम असा झाला का आपला जो दुसरा माणूस येणार होता, तिसरा माणूस, तो गेला होता जरा बाहेर, भाड्यावर गेला होता. सो त्याला ट्रॅफिकमध्ये अटकल्यावर तो जरा येऊ नाही शकला. सो आपला जोडला आपला येडा टोनगा, आपण दोघंच आता आलेलो आहेत आम्ही. सो आहेत अजून मशाला दुसरी पोरं आलेली आहेत, ते भेटतील, बघू भेटले तर, नाहीतर मग आपण आहे ते दोघं फिरू आणि डायरेक्ट घरी निघू. सो डायरेक्ट आता मशाला पोचल्यावर भेटतो. आता सध्या मुरबाडमध्ये आम्ही तर थांबलोय. सो चला, पटापट निघतो. आपली धन्नो लागले इथं, चला जाऊ पटापट. सो आता आम्ही निघलोय आणि ट्रॅफिक बघू शकता तुम्ही, रोडला गाड्या लागलेल्याच आहेत डायरेक्ट. सो जाता जाता आपल्याला ट्रॅफिक लागणारच आहे. चला, हा बघा इथंच लागलेलं आहे.
चला, ट्रॅफिक मध्ये जरा जास्त मोबाईल वगैरे यूज नाही करत. डायरेक्ट पुढे गेलो, ट्रॅफिक मध्ये थांबलो किंवा डायरेक्ट म्हसाला गेल्यावर भेटूया.
ही बा आमची पब्लिक
हे बघा गाड्या, I think इथे लग्न पण आहे. अरे भाई थांब, पकड, चला.
गेली.
सो पब्लिक, फायनली आम्हाला ट्रॅफिक लागलेली आहे आता. आता नुसत्या उलट्या उलट्या गाड्या. कर पण नड तू नड. काका, काका, एक फटाका अजून एकदा. काका, एक फटाका अजून एकदा. हे काकाचा फटाकडा दाखव. काका फटाका मारतो जाम बेकार. थांबा थांबा पब्लिक, काकाच्या अंगात जाम जोश आलेला आहे. काकाचे फटाके ऐका फक्त तुम्ही आता. तो बघा बघा, नडतोय काका, वन साइड नडतो काका, फुल नुसते धडाधड धडाधड. कर कर. पब्लिक, फायनली आपण आता गाडी आपली कुठेतरी एक साईडला पार्किंगला लावले. पार्किंग नाही आहे, रॅन्डम ठिकाणीच लावले आणि निघलो चालत. गर्दी बघू शकता तुम्ही आता, फुल गर्दी. पर्याय नाही, आता निघलोय चालत. सो आता डायरेक्ट पोहोचल्यावर भेटतो पुढे.
चला बाप्पा
अजून पोहोचला नाही. बघा गर्दी, गर्दी बघा,
परत येतील मशाला.
उलट्या सुलट्या गाड्या लागल्यात. चला भेटतो. नुसतं कोपऱ्या कोपऱ्यांच्यातल्या रोड काढताना कोपऱ्या कोपऱ्यातून रोड काढत निघलोय चालत. अजून जमते मी 1-2 किलोमीटर मागेच गाडी लावली, कारण विषय असा परत निघताना प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून मी मागेच गाडी लावली त्यासाठी. सो आता चालतोय, आता काय दुसरा ऑप्शन नाही. अशा गच्च्या गच्च्या बघून चला चला याल परत म्हसाला यायचा. बघा बघा गाड्यांच्या जागा बघा आमच्या.
चला मला दाखव, मला दाखव. कशासाठी
म्हशासाठी आलोय. हे बघा फुल टेम्पो वगैरे भरून निघल्यात.
आलोय काय झाली करतोय काय? चला बसा.
चला बसा. हे बघा, हे बघा गच्च्या.
पे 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 पे
चला निघतोय निघतोय. सो फायनली आता ट्रॅफिक मधून मुक्त झालेलो आहे आणि आता आलेलो आहे आपण म्हशीच्या रोडला. सो आता आतमध्ये जाऊया लवकरच आणि then मग पुढे जाऊन भेटतो. सो चला, आत्ताशी अजून आतमध्ये गेलो नाही, रोडलाच लागलेलो आहे अजून, बघू शकता तुम्ही. सो चला पटापट जातो पुढे आणि मग भेटतो.
हात
चला.
अरे आलो.
सो फायनली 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 आपण म्हसाला पोहोचलेलो आहे, बघू शकता तुम्ही.
अरे लागला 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 लागला. बरं, यो बघ मोदी गांधी गांधी देखो.
Look at the view.
चला बाबा बाबा, गर्दी आहे काय?
हे लई येडा भूते, काय पण कसा नाचतोय.
बांगडा काढू काय? काढू एक बांगडा. अरे ते बांगडा काढू का?
एकशे एक कलाकार होतो. थांब धर, थांब. घे वाजव. जाम खतरनाक भयंकर गर्दी खूप. रात्रीचा आता जमतेम 10 वाजलेत पण गर्दी.
चला तमाशा देखो तमाशा.
आता आलेलो आहे मौत का कुवा बघायला. माझा आवाज येणार नाही पण ठीक आहे, तुम्ही बघू शकता. गाडीचा फक्त साऊंड आव काय साऊंड गाडीचा नुसती फटाके फटते. आवाज आवाज आवाज. हो, आता आपण तिथून निघलेलो आहे. स्किल तर बोलते, स्किल याला बोलते भाई. तो हात सोडून डायरेक्ट गाडी चालवत होता. आणि अशी गोष्ट गाडी अशी गोष्ट जी मला आवडणार असं कधी होणार नाही. सो आता जास्त काय नाही, पुढे आलो होतो, रिटर्न बॅक जातोय. तो आता बसलोय बोटीमध्ये, फुल मच्छीवा बोटीमध्ये. मी कधी बसलोय, फर्स्ट टाइमच बसलोय. करण आपल्या जोडीला आहे. सो बघूया आता चालू नाही झाले अजून, चालू होते. माझी फुल फाटते. चालू झालेलं आहे. ये आई.
फुकट पाहिजे, फुकट फुकट नको. विषय संपला. विषय संपला, बस झाला. नको. मी चालू मध्येच उतरलाय, नाही बसायचं मला आता परत. विषय संपला माझा, छाती गेली. भाई, एक्सपिरियन्स कसा होता? जाम बेकार विषय झाला होता. मला हाईटची आधीच खूप भीती वाटते आणि त्यात अनएक्सपेक्टेड होता माझ्यासाठी. मला वाटलं नव्हता एवढी हाईट असेल, त्यासाठी मी मध्ये बसलो होतो. बट नाही, नेक्स्ट लेवल गेला. मी अर्ध्या याच्यात तर डायरेक्ट उतरलो, अर्ध्या याच्यात तर उडी टाकला डायरेक्ट. नाच नाच.
गुस्से से मुझको घूरती है, कुछ तो वजह होगी, झटका के जुल्फ फेंकती है,
तिला कोण घुरल?
हाय किस किस पे, किस किस अदा पे तेरी जाऊं मैं सदके, किस किस अदा पे तेरी जाऊं मैं सदके।
चला चालू. यो आपला खेळ नाही, आपला खेळ नाही हा. हे माझ्या ना घाबरला तुम्हाला, घाबरला माझ्या. तो फायनली आता आलेलो आहे, काहीतरी जरा खातोय. त्या बोटमध्ये बसून असं डोकं माझा गेला होता कामातून का फुल विषय हार्ड. मला हाईटची जाम भीती वाटते आणि त्यासाठी मी मधी बसलो. बट I don't know तो किती वर जाईल, पण तो वर गेला. पुरा स्ट्रेट होत होता, पण ठीक आहे, कसा तरी बसलो आणि शेवटला डायरेक्ट मी उडी टाकली त्यातून, म्हणजे बाहेर निघलो पुरा. तेव्हा जरा बरं वाटलं. लय बेग. आता तर काहीतरी खातो, then मग डायरेक्ट घरी जायला निघू. आता वाजलेत 9:30 वाजलेत आता. सो पटापट काहीतरी खातो आणि निघतो. चला पटापट खातो आणि मग निघल्यावर डायरेक्ट गाडीवर भेटू. चला. काय व्हिडिओ काय करायला लागला?
हो, आता रोडला लागलेले, बट अजूनपर्यंत गर्दी बघा तुम्ही किती आहे. म्हणजे अजूनपर्यंत लोक येतात. उगाच बोलतात का ठाणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी इथं यात्रा. बघा, गर्दी अजूनपर्यंत खूप आहे. अजूनपर्यंत गाड्या येतात, अजूनपर्यंत जॅम पण लागलाय फुल. आपण परत एकदा गच्च्या शोधत. सो फायनली आता आपण आपल्या बाईकवर आलेलो आहे. आता बॅक टू होम. सो निघतो आता डायरेक्ट मुरबाडला गेल्या भेटतो आणि then आपला ब्लॉग तिथेच आपण एंड करूया किंवा पुढे घरी जाताना कुठेतरी जिथे जागा चांगली वाटेल तिथं करू. आता रात्री आहे, त्यामुळे दाखवण्यासारखा तर काही नाही आहे. सो अजूनपर्यंत बघू शकता ट्रॅफिकच आहे. चला निघतो, then पुढे थांबून मग भेटतो. सो आपला परतीचा प्रवास, थोडाफार ट्रॅफिक कमी झालेलं आहे आता. चालू राहू.